महापालिकेचा भोंगळा कारभाराच्या निषेधार्थ आर.बी. दयावान संस्थेकडून किडवाई चौकातल्या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. किडवाई चौक ते बारा इमाम चौका रस्त्याकरता केंद्र शासन प्रस्तुत राष्ट्रीय स्वच्छ वायू योजनेअंतर्गत 2023-24 कालावधीमध्ये रुपये 63,98,363 निधी मंजूर होऊन रस्ता 10 दिवसांपूर्वीच डांबरीकरण करण्यात आले आहे व सहाय्यक अभियंता, रस्ते विभाग, नगर अभियंता यांच्या चुकीमुळे बारा इमाम चौकातील तुरुंग परिसरातील रहिवाशांना पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. हे कळताच पुन्हा बनवलेले रस्त्याचे खोदकाम करण्यात आले व महानगरपालिकेचे कर्मचारी व ठेकेदार यांच्या संगनमताने कामाची दिरंगाई दिसून येत आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी एकाच कामाची दोनदा निविदा काढली आहे. या चमत्कार कृतीमुळे आर.बी. दयावान संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे बारा इमाम चौकातल्या रस्त्याचे भूमिपूजन करून निषेध नोंदवला. यावेळी एमआयएमचे शहर युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर उपस्थित होते.
सोलापूरमधील भोंगळा कारभार हे याच वर्षीपासून नाही, अनेक वर्षापासून चालत आलेला हे महापालिकेचा भोंगळा कारभार या ठिकाणी दिसून येते. बारा इमाम चौकापासून, किडवाई चौकापासून बारा इमाम चौकापर्यंत हे रस्ता बनवण्यासाठी यामध्ये 12 महिने पूर्ण गेले. त्याच पद्धतीने हे काम 10 दिवस झाले काम होऊन, यासाठी 64 लाख रुपये निधी मंजूर होऊनही या अधिकारी एवढे दिवस झोपले होते का? याचं कुठलं नियोजन केलं नाही अधिकाऱ्यांनी व ह्यामध्ये कुठलं नियोजन न करता रस्ता बनवण्याचं काम चालू झालं आणि रस्ता पूर्ण झाल्यावर त्यांना कळालं की खाली पाईपलाईन आहे नळाची, ती आता परत एकदा लाईन घालणं हे महत्वाचं आहे. मग एवढं पूर्ण प्रकार होतो करत असताना महापालिकेच्या सर्व कर्मचारी झोपले होते का? या स्मार्ट सिटीमधला हे VIP रस्ता आहे. या VIP रस्त्याचा आज या भूमिपूजनाच्या नावानं VIP रस्ता आम्ही आज या ठिकाणी नाव दिलेलं आहे. त्याच पद्धतीने जे ठेकेदार आहे, नगर अभियंत्याचे जे अधिकारी आहेत, त्यांची नवीन शक्कल आहे की रस्ता पूर्ण झाला, आता पाईपलाईन खाली आहे, म्हणून ते पाईपलाईन करण्यासाठी हे रस्ता परत एकदा खोललेले आहेत. हे रस्त्याच्या कामामध्ये इथं सिव्हिल हॉस्पिटल आहे, पुढाचं जिल्हा न्यायालय आहे. गरीब लोक किंवा हॉस्पिटलला जात असताना जर ब्रेक फेल झालं, जर इथं रस्त्याच्या मध्ये जर खटला, जर ब्रेक फेल होऊन कुणाचा जर जीव गेला तर याला संबंधित जबाबदार याला
हे किडवाई चौकपर्यंत हा रस्ता केंद्र शासन याच्या निधीतून झालेला रस्ता आहे आणि हे ठेकेदार जेव्हा रस्ता काम सुरुवात केलं याला एवढं कळलं नाही का इथं पाईपलाईन खराब आहे आणि या पाईपलाईनचं काम करून रस्ता करावं हे त्याच्या डोक्यात बसलं नाही का? आणि आज या ठिकाणी रस्ता होऊन 4-5 दिवस झाले. 4-5 दिवस झाल्यानंतर लगेच हा रस्ता उखडून कापून पाईपलाईन घालण्याचं काम इथं त्या अधिकाऱ्याकडून झालेलं आहे. तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो.